नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
महाराष्ट्र या न्यूज चॅनलवरती आपल्यासमोर अ, जनसेवा पॅनलचे सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहे. तरी आपण अ, प्रथमतः या अ, मातबर अनेक ज्येष्ठ मंडळी यांनी साहेब काय सांगाल की आपण या ठिकाणी निवड- निवडणूक लागलेली आहे आणि आपण समोर सामोरे जातात.
काल श्री दत्त मंदिरामध्ये ग्रामीण भागातून आलेली आणि शहरी भागातून आलेल्या जवळजवळ अडीचशे ते तीनशे लोकांच्या समक्ष दत्ताच्या चरणी श्रीफळ वाढवून त्या ठिकाणी आपण एक थोडक्यात शुभारंभ केला. परंतु आज खऱ्या अर्थानं निवडणूक कार्यालयाचं विधिवत या ठिकाणी आपण आज श्री गणेशाच्या पूजनाने आणि ज्यांच्या विचाराने प्रेरित होऊन ही सर्व निवडणूक लढवण्याचा सर्व या उमेदवारांनी निर्णय घेतलेला आहे, अशा जनतेच्या सभासदांच्या या उमेदवारांच्या निवडणुकीचं आज विधिवत या ठिकाणी आपण कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि आता या कार्यालयामधूनच उद्यापासून विजयाची तुतारी त्या ठिकाणी फुंकली जाईल असा मला विश्वास वाटतो. उद्या श रविवारी ज्यांच्या प्रेरणेतून ज्यांना आपण सर्वजण शिल्पकार म्हणतो ते या सोसायटीचे समर्थ नेतृत्ववासी त्यांच्या प्रेरणास्थळावर जाऊन सर्व उमेदवार आपली त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतील आणि खऱ्या अर्थानं प्रचाराचा झंझावात सुरू होईल आणि जनसेवा पॅनेल हे जनतेचं पॅनेल विजय करण्यासाठी सर्वजण कटिबद्ध राहतील.
या ठिकाणी एक ज्येष्ठ सभासद सुद्धा आदरणीय शेंगोटे बाबा या ठिकाणी उपस्थित आहे. आपण काय मतदारांना काय आवाहन कराल बाबा?
यशोमंदिरच्या मार्गदर्शनामुळं मी व्यवसायात पडलो आणि उद्योजक झालो. यशोमंदिर सर्व उपकार.
मार्गदर्शक श्री काळे साहेब.
यशोमंदिर सहकारी पतपेढीच्या सन दोन हजार पंचवीस दोन हजार तीस सालच्या निवडणुकीकरता श्री सगाजी गंगाराम मुळवडे यांच्या विचाराने प्रेरित झालेल्या या एकत्र सभासदांनी सभासदांचं पॅनल जनसेवा पॅनलच्या आज पंतनगर शाखेचा शुभारंभ झालेला आहे आणि उद्यापासून प्रचाराला सुरुवात होऊन या कार्यालयातून संस्थेच्या पॅनलचा प्रचाराची सुरुवात होत आहे. ही सर्व आनंदाची बाब आहे. उद्या त्यांच्या स्मारकाकडे जाऊन अभिवादन करून ग्रामीण भागामध्ये प्रचाराला सुरुवात होणार आहे.
आणि हे पॅनल शंभर टक्के यशस्वी होणार याची मला पूर्ण खात्री आहे.
या ठिकाणी स्वतः उमेदवार चंद्रकांतजी हुलवळे साहेब हे स्वतः स्व- आहेत, तर काय मतदारांना काय आवाहन कराल साहेब?
मतदारांना असंच आवाहन करायचं आहे, जे एच जी हुलवळे साहेबांचे जे विचार आहेत तेच आम्ही पुढे घेऊन जात आहोत. त्यामुळे आम्हाला भरघोस मताने आम्हाला विजयी करावं हेच आमचं मागणं आहे मतदारांकडे, आणि ते मा ते मागणं पूर्ण करतील मला माझी खात्री पण आहे.
इवलेशे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. वृक्षाचा वटवृक्ष झाला, त्याचं खरं जर श्रेय जात असेल तर तर आदरणीय वंदनीय सहकाररत्न वंदनीय सखाजी हुलवळे साहेब त्यांच्या प्रेरणेतून अखंड पठार भाग सुधारला. नवनव तर नवतरुणांना त्यांनी उद्योजक बनवलं. त्याचं एकमेव कारण म्हणजे हुलवळे साहेबांनी त्यांच्या पाठीवर ठेवलेली यशोमंदिर पतसंस्थेच्या वतीने थाप आणि हे छोटेसे उद्योजक, छोटे छोटेसे व्यावसायिक हे मोठे उद्योजक झाले. त्याचं कारण म्हणजे हुलवळे साहेब. आणि हुलवळे साहेबांच्या प्रेरणेतून ही संस्था फुलली फळली आणि फार मोठी झाली. पाचशे कोटीच्या वर या संस्थेचा कारभार गेला आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून या संस्थेचे सध्याचे स्थायी चेअरमन आदरणीय डॉक्टर संकेतजी हुलवळे यांनी देखील या संस्थेला आपल्या वडिलांच्याच प्रमाणे अगदी सहज सरळरित्या कोणत्याही प्रकारचं व्यवहाराला गालबोट न लावता ही संस्था पुढे नेण्याचं काम केलं. म्हणूनच तर की काय या संस्थेतील काही अहितचिंतक लोक होती, त्यांना ते पटलं नाही आणि त्यांनी त्याचा ओवाचा पोह करून या संस्थेला कुठेतरी गालबोट लावण्याचं काम केलं आणि ते गालबोट लागल्यामुळे ह्या जनसेवा पॅनलची उभारणी झाली. आणि या पॅनलमध्ये सर्व उच्च शिक्षित उद्योजक, जुने सभासद आणि त्याचप्रमाणे जुने उद्योजक या ठिकाणी या आजच्या या पॅनलला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. काल भव्य दिव्य असा या दत्तगुरूच्या मंदिरामध्ये संस्थेच्या मुख्य द्वाराच्या समोर असलेले श्री गुरुदत्ताचं मंदिर, त्या मंदिरामध्ये सर्वांनी जवळजवळ दोनशे ते तीनशे लोकांनी भरभरून या पॅनलला काल आशीर्वाद दिला, पाठिंबा दिला. मला वाटत नाही की आता कोणाची मक्तेदारी या ठिकाणी टिकेल. भविष्यात सभासद जे काम करतात, जे सातत्याने काम करतात, प्रेमाने काम करतात, प्रे प्रेमळ वृत्तीने लोक आपल्या कार्याशी लोकांशी वागतात, अशा लोकांना सभासद पुढे भविष्यात जाऊन संधी देईल. आणि आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की हे पॅनल विजय होईलच, परंतु अशा पद्धतीने विजय व्हावं की याचा इतिहास लिहिला जावा. तर मी या पॅनलमधल्या सर्व ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि समाज उपयोगी असलेल्या सर्व डायरेक्टर्सना, भावी डायरेक्टर्सना, संचालकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीने मी या ठिकाणी ग्वाही देतो की मुंबई आणि गाव या सर्व ठिकाणी शिवसेनेचा तुम्हाला भरघोस पाठिंबा असेल, तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. या ठिकाणी एक घोषणा करतो, कोई सहकार रत्न सगाजी वळवळे साहेबांचा
घोषणा द्या ना, घोषणा.
एच जी वळवळे साहेबांचा.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.